प्रतिभा सन्मान सोहळा दोन हजार पंचवीसचे नागपूर शहरात भव्य आयोजन. सन्मान सोहळ्यात संपूर्ण महाराष्ट्रातून सर्व क्षेत्रात प्रावीण्यप्राप्त विद्यार्थी, युवा उद्योजक होणार सहभागी. शेकडो मुला मुलींनी केली आपल्या नावाची नोंदणी. महाराष्ट्र स्वर्णकार संस्थेच्या कार्यालयात आढावा बैठक संपन्न. बैठकीला संस्थेचे अध्यक्ष विलास बांगरे व महासचिव अनिल मालोकर यांनी केले मार्गदर्शन. जय नरहरी. मी सौ अर्चनाताई सोनार, योग गुरु, वृत्त संपादक, Rugved Suvarna Warta. नागपूर शहरात दरवर्षी अप्रतिम असा प्रतिभा सन्मान सोहळा महाराष्ट्र स्वर्णकार संस्था नागपूरतर्फे आयोजित केला जातो. या सन्मान सोहळ्यात संपूर्ण महाराष्ट्रातून शेकडो प्रावीण्यप्राप्त गुणवंत विद्यार्थी आपल्या पालकांसोबत सहभागी होतात. हा संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व शाखीय, सर्व भाषीय सोनार समाजाचे शेकडो विद्यार्थी व समाजाचे युवा उद्योजक सहभागी होतात. हा सन्मान सोहळा दरवर्षी राजवाडा पॅलेस, गांधी तलाव, नागपूर येथे एअर कंडिशनर हॉलमध्ये आयोजित समाजातील नामवंत उद्योजक यांचे स्मृतिप्रित्यर्थ आयोजित केला जातो. या वर्षीसुद्धा दिनांक सतरा आठ दोन हजार पंचवीसला रविवारी दुपारी दोन वाजता पासून राजवाडा पॅलेस येथे स्व प्रशांत मुरलीधरराव ढोमणे यांचे स्मरणप्रित्यर्थ आयोजित केला असून प्रतिभावान समाज बांधवांना सन्मानित करण्यात येणार असून हा सोहळा दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा अप्रतिम व्हावा यासाठी महाराष्ट्र स्वर्णकार संस्थानचे संस्थापक पुरुषोत्तम कावळे यांचे मार्गदर्शन संस्थेचे अध्यक्ष विलास बांगरे, महासचिव अनिल मालोकर, कार्याध्यक्ष दत्तात्रय वसकर आढावा बैठकीचे आयोजक संस्थेच्या कार्यालयात आयोजित केले होते. सर्वप्रथम सोनार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराज यांचे जयंतीचे औचित्य साधून महाराजांचे पूजन करून बैठकीला सुरुवात करण्यात आली. बैठकीत युवा समिती, ग्रामीण समिती, महिला समिती, व्यापार समिती, वरवधू समिती यांच्या पदाधिकाऱ्यांना जबाबदाऱ्या देण्यात आल्या. तसेच संपूर्ण महाराष्ट्रातून शेकडो प्रतिभावान विद्यार्थी व समाज बांधव यांनी केलेल्या नोंदणीची माहिती घेण्यात आली. सन्मान सोहळा दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा कसा साजरा करता येईल यावर अनेक पदाधिकाऱ्यांनी आपले विचार प्रकट केले. या बैठकीला स्वर्णालंकार मासिकाचे संपादक प्रकाश माथणे, ऋग्वेद सुवर्ण वार्ताचे मुख्य संपादक दिनेश येवले, वरवधू समूहाचे अध्यक्ष दीपक डुंबरे, महिला समिती अध्यक्ष वर्षाताई निनावे, व्यापारी समितीचे अध्यक्ष प्रशांत अरमरकर, शहर समिती अध्यक्ष शहर समिती अध्यक्ष रुपेश बांगरे, प्रशांत गुरव, मंगेश येवले, ऋषिकेश आसरे, किशोर स्वाशेरे, सतीश हिंगोलीकर, विशाल ढोमणे, अमोहित प्रांजळे, उज्ज्वल डुंबरे, दिलीप हाडगे, अनेक मुख्य समिती, युवा समिती, महिला समिती, व्यापार समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. या सन्मान सोहळ्यात संपूर्ण महाराष्ट्रातून सर्वच क्षेत्रात उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थी यांनी दिनांक दहा ऑगस्टपर्यंत आपल्या नावाची नोंदणी करण्याचे आवाहन संस्थेचे संस्थापक पुरुषोत्तम कावळे, अध्यक्ष विलास बांगरे, महासचिव अनिल मालोकर यांनी Rugved Suvarna Wartaच्या माध्यमातून करण्यात आले. हा सन्मान सोहळ्यात सहभागी सर्वच प्रतिभावान विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानित करण्यात येणार आहे, अशी माहिती प्राप्त झाली.
जय नरहरी. म- अनिल मालोकर, मी महाराष्ट्र स्वर्णकार संस्थेचा महासचिव. आज इथे संस्थेची सभा संपन्न झाली प्रतिभा सन्मान सोहळा दोन हजार पंचवीससाठी आणि सर्व पदाधिकारी, सर्व समिती अध्यक्ष, अ, त्यांचे सहयोगी उपस्थित होते. विस्तार एक दोन तास चाललेल्या या सभेमध्ये सर्व कार्यक्रमाचा आढावा इथे घेण्यात आला. सर्व जवळपास लगभग तयारी जोरदार झालेली आहे. या कार्यक्रमात गडचिरोली, चंद्रपूर, पुणा, मुंबई आणि पूर्ण महाराष्ट्रातून अनेक लोक येतात. नागपूरच्या या विदर्भातून अनेक लोक येतात आणि या कार्यक्रमातून लाभान्वित होतात. तर खूप असा आगळावेगळा सोहळा असतो. या सोहळ्याचा आज विशेष आकर्षण म्हणजे सुप्रसिद्ध समाजसेवी, पुण्याचे आपलं घरचे संस्थापक आदरणीय विजय फळणीकरजी यांना अध्यक्ष या कार्यक्रमाचे सोबतच त्यांना सद्भावना पुरस्कार समर्पित करण्यात येणार आहे. सोबतच किशोर गललांडे, प्रवचनकार, चिंतक, विचारक, रसाळ वाणीनी एक मंच संचालन करणारे एक प्रसिद्ध व्यक्ती आज आपल्याला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आहे. तसंच या व्यासपीठावर मनीषा ढोमणे, स्वर्गीय प्रशांत ढोमणे यांच्या स्मृतीला समर्पित हा सोहळा असून त्यांच्या अर्धांगिनी या कार्यक्रमात विशेष अतिथी म्हणून आपल्याला लाभलेले आहेत. संस्थेचे सर्वच पदाधिकारी आज सभेला उपस्थित होते. स- मुलांचा उत्साह वाढवण्यासाठी, नवीन दिशा चांगली मिळण्यासाठी हा कार्यक्रम इथे आयोजित करतो. त्यांना प्रबोधन राहील आहे अ, योग्य तज्ज्ञ शिक्षकांकडून, त्याचाही त्या मुलांनी, दहावी बारावीच्या मुलांनी पुढच्या कॅरियरसाठी लाभ घ्यावा. आणि सर्व समाज बांधवांना पुन्हा एकदा विनंती करतो की दहा तारखेपर्यंत आपल्या ज्या मार्कलिस्ट आहे त्या व्हॉट्सअपवर तुम्ही जे नंबर सोना व्हॉट्सअप ग्रुपवर टाकले त्यावर टाकाव्या आणि पाल पाल्यांसह पालकांनी या कार्यक्रमाला आपली हजेरी लावावी अशी मी नम्र विनंती करतो. जय नरहरी. माझं या कार्यक्रम जो आहे आपला सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला होणार आहे. रविवारी दोन वाजतापासून प्रारंभ होणार आहे. तर वेळेवर आपण उपस्थित राहावे आणि वेळेवर उपस्थित राहून आपल्या त्या निश्चितच पालकांचा उत्स पाल्यांचा उत्साह वाढवावा, त्यांना मिळणारं मार्गदर्शन ग्रहण करायला लावावं आणि विद्वान लोकांच्या श्रीमुखातून हे ऐकलेलं जे भाष्य राहिलं आहे, प्रबोधन राहिलं आहे, ते मुलांच्या निश्चितच कामात येईल.
राजवाडा.
पुन्हा एकदा तारीख सांगतो आहे, सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस दुपारी दोनपासून.